हो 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 हो, दरम्यान कुस्ती कडेला गेलेली आहे. गामा जगजेता झाला हे आपल्याला सर्वांना माहित आहे, पण उंचीत कमी होता गामा. पैलवान कुस्ती करा. मग गामाच्या वस्तादनं जाहीर केलं, माझ्या पट्ट्या पुढे कोण 10 मिनिटं टिकला तर $10,000. पहिल्या दिवशी 10 लढली, 10च्या 10 ठोकून काढली. दुसऱ्या दिवशी 12 लढले, 12च्या 12 लोळागोळा केले. आणि जनतेतनं आवाज उठला, लंडनच्या जनतेतनं आवाज उठला, भारताच्या गामाला भाग घेऊ दिलाच पाहिजे. गामाने भाग घेतला, गामा जगजेता झाला. जिस्को बरोबर फायनलला कुस्ती आली होती. जिस्को फार मोठा पैलवान होता, समुद्रात पोहायचा, व्यायाम करायचा. पोलंडचा जिस्को, त्याच्या मनाला ती गोष्ट लागली, पुन्हा तयारी करून आज भारतात आला आणि पुन्हा पतियाळाला कुस्ती लागली. पुन्हाही 42 सेकंदात समोर आकडी लावून आसमान दाखवलं. भारताची फाळणी झाली, गामा पाकिस्तानात राहायला गेली. एक जाती दंगल उसळली होती. एक जमाव गामाच्या तालमीवर चालून आला होता, हिंदूला बाहेर काढा म्हणत होते. गामा छातीचा कोट करून पुढे उभा राहिले आणि सांगितलं, माझ्या देहाचे खांडोळ करा, नंतर हिंदूकडे जावा. जमाव शांत झाला आणि निघून गेला. धर्मनिरपेक्ष होते गामा, कृष्णभक्त होते गामा. असा दैदिप्यमान इतिहास गामा पैलवानचा. आजही एक पैलवान दुसऱ्या पैलवान म्हणतो, काय गामाला गुण गेला काय? मग गामा केवढा मोठा पैलवान असेल. बळीराजा प्रतिष्ठान, किशोर मगर, प्रतीक अण्णा मगर, विष्णू बापू मगर, दत्ताभया मगर, अण्णा मगर या सर्वांनी परिश्रम घेतलं. सर्वांचं कौतुक आहे. 14/10ला गोरडवाडीला मैदान आहे, सर्वांनी नोंद घ्या. कल्याण होलगे जाहीर करतायत. आज माती या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचे या ठिकाणी उपलब्ध केलेली आहे. अण्णा मगर यांनी मैदान चालू झाल्यापासून आतापर्यंत 400-450 कुस्त्या झाल्या, एकाही पैलवानला लागलेली नाही, इजा झालेली नाही. माती कशी असावी? आज ज्या प्रकारे माती आहे, अशी माती असावी मैदानाला. कुस्ती करा, हजारो प्रेक्षकांचे डोळे कुस्तीकडे लागलेले.
वारसा महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटा तेवढी दाबायला विसरू नका. धन्यवाद.